ॐ हनुमते नमः. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जर आपल्या जीवनामध्ये भरपूर संकट निर्माण झालेली असतील, जर आपल्या आयुष्यामध्ये भरपूर अडचणी आलेल्या असतील, आपल्या डोळ्यासमोर सर्वत्र अंधकार दिसत असेल, आपण आजारपणामध्ये त्रस्त असाल, तर हनुमानजींचे हे रामबाण तोडगे आहेत ना, हे जे उपाय आहेत ते तुमच्या जीवनामध्ये सुख निर्माण करणारे आहेत. आणि हे उपाय आहेत जर मनुष्याने निरंतर आपल्या जीवनामध्ये केले ना तर तुमच्या जीवनामध्ये एक गती मिळणार आहे. पहिला उपाय म्हणजे जेव्हा आपण सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर सकाळी उठतो तेव्हा कमीत कमी 11 वेळा हा हनुमंतरायांचा जप करायचा आहे. तो जप आहे ना, तो मंत्र आहे ओम हनुमते नमः. जेव्हा हा जप आपण करू ना तेव्हा आपल्या जीवनामध्ये भयभीत झालेलं वातावरण असेल, आपला अंग कापत असेल, सर्व प्रश्नांवर हा रामबाण उपाय आहे. आता दुसरा उपाय पाहूया. भयंकर नजर लागली असेल तर 5 लाल मिरच्या हनुमान समोर फिरवा आणि होम करा, तुमच्या जीवनामध्ये ताबडतोब फरक मिळेल. तिसरा उपाय, मंगळवारी 51 वेळा जय बजरंगबली हा मंत्र म्हणा. हा मंत्र तुम्हाला शत्रू दूर पळतात. शनीची बाधा असेल तर हनुमान मंदिरामध्ये दिवा लावा, तत्काळ आराम मिळेल. दर मंगळवारी हनुमान चाळीसा वाचा, कर्जातून मुक्ती मिळेल. कारण या कलियुगामध्ये आहे ना, प्रत्येक माणसाच्या अंगावर कर्ज आहे. जर कर्जातून तुम्हाला सुटका हवी असेल तर दर मंगळवारी हनुमान चाळीसा आहे ना, तुम्ही नक्कीच वाचली पाहिजे. जास्तीत जास्त तुमचे 5 मिनिटे जातील, पण तुमच्या जीवनामध्ये आहे ना, हळूहळू तुमचं कर्ज हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. शारीरिक कमकुवतपणा असेल तर रोज सकाळी हनुमानाचा फोटो पहा आणि प्रार्थना करा, तुमच्या जीवनामध्ये बऱ्यापैकी फरक पडेल. हनुमानजींना दर मंगळवारी 2 केळे अर्पण करा, इच्छा पूर्ण होतील. आता हे जे उपाय सांगितलेले आहेत ना, हे उपाय शास्त्रानुसार सांगितलेले आहेत. कोणता जरी एक जरी उपाय केला ना तरी तुमच्या जीवनामध्ये सुख निर्माण होणार आहे. तुमच्या घरामध्ये भांडणं होत असतील तर हनुमानजींचा फोटो पुढे ठेवा आणि मीठ ठेवा आणि दर शुक्रवारी बदला.
तुमच्या जीवनामध्ये सुख निर्माण होऊन जाईल. बाळ तुमचं सतत रडत असेल तर त्याच्या नावाने हनुमानजींचं स्मरण करा, मुळामध्ये धैर्य निर्माण होईल. धन अडचणीमध्ये असेल तर हनुमानजींच्या चरणी तांदूळ आणि नाणं ठेवा, बऱ्याच प्रमाणामध्ये फरक पडेल. म्हणजे तुमच्या जीवनातील पॉझिटिव्ह ऊर्जा आहे ना, कारण असं म्हटलं जातं की आजवर या पूर्ण ब्रह्मांडामध्ये दोन देवता जागृत आहेत, अजून त्यांचा अवतार संपलेला नाही. पहिले म्हणजे हनुमंतराया आणि दुसरे म्हणजे दत्तगुरू. या दोघांचे अवतार आहेत ना, ते अजून संपलेले नाही. त्यामुळे या कलियुगामध्ये साक्षात्कार घडलेला आहे. म्हणून हनुमान चाळीसा रोज रात्री झोपण्यापूर्वी वाचा. झोपण्याआधी जर तुम्ही वाचली ना तर सर्व त्रासापासून तुम्हाला मुक्ती मिळेल. सतत आजारी पडत असाल तर हनुमानासमोर सिंदूर आणि चमेलीचं तेल अर्पण करा. शनिवारी हनुमानासमोर तिळाच्या देवाचा दिवा लावा, शनी दोष कमी होऊन जाईल. आणि जर तुम्ही जर शनिवारी हे किमान करत राहिला ना तर तुमच्या जीवनामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये फरक पडेल. घरात वाद वाढले असतील तर हनुमान चाळीसा मोठ्याने वाचा, घरात शांत वातावरण निर्माण होईल. पण आपण आपल्या मनामध्ये जर विश्वास असेल तरच या गोष्टी घडणार आहेत. जर विश्वास शून्य आपण जर हे कार्य करत असू तर कधीच फरक पडणार नाही. पती पत्नीचं नातं सुधारण्यासाठी हनुमानजींना मध अर्पण करा, प्रेमामध्ये गोडवा निर्माण होईल. नोकरीत अडथळे येत असतील तर मंगळवारी हनुमान मंदिरामध्ये लाल फुलं वाहा, तुमच्या जीवनामध्ये फरक पडेल. अति भीती वाटत असेल तर 11 वेळा हनुमानजी बळवान म्हणा, तुमची भीती आहे ना कुठे पळून जाईल तुम्हाला कळणार सुद्धा नाही. दर शनिवारी हनुमानजींच्या चरणी राख आणि सिंदूर लावा. जर तुम्ही हे दर शनिवारी 7 शनिवार लावले तर तुमच्या जीवनामध्ये स्थैर्य निर्माण होईल. रोज स्नानानंतर ओम ह हनुमते नमः हा मंत्र 5 वेळा जप करा. दर मंगळवारी हनुमानाच्या गदा चिन्हास नमस्कार करा, धैर्य आणि आत्मविश्वास वाढेल.
हनुमानजींना 5 लाल फुलं अर्पण करा. प्रत्येक फुलावर एक इच्छा सांगा. जेव्हा जेव्हा तुम्ही इच्छा सांगाल ना, ते पुढचा शनिवार येईपर्यंत ती पूर्ण होत राहील. गरजू व्यक्तीस हनुमानजींच्या नावानं अन्न द्या, पुण्य आणि शांती मिळेल. पण आपल्या मनामध्ये भाव जर असेल ना तरच हे शक्य आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी हनुमान रक्षण मंत्र म्हणा, वाईट स्वप्नापासून मुक्ती मिळेल. कधीच तुमच्या जीवनामध्ये वाईट स्वप्न घडणार नाही. घरात पावित्र्य टिकवायचं असेल तर दर मंगळवारी गंध आणि दिवा लावा. हनुमानाला बेसन लाडूचा नैवेद्य द्या. विशेषतः मंगळवारी आहे ना, संतती सुख आणि आयुष्य यशस्वी होतं, म्हणून हनुमानजींना बेसन लाडूचा नैवेद्य द्यावा. रोज सकाळी जय बजरंगबली म्हणत अंगठ्याने कपाळाला सिंदूर लावा. रक्षण कवच तुमच्या जीवनामध्ये निर्माण होईल. आपण म्हणतो ना, मला कोणाची तरी नजर लागली, मी आजारी पडलो, पण हे जर उपाय तुम्ही निरंतर केले ना तर तुम्हाला या नजरेपासून, सर्व वाईट गोष्टीपासून मुक्ती मिळणार आहे. म्हणून हनुमानाच्या मूर्तीसमोर लाल धागा गुंडाळा आणि इच्छेनुसार हातात बांधा. धार्मिक अभ्यास करताना हनुमान फोटोजवळ बसून करा, एकाग्रता निर्माण होईल. शत्रुबाधेसाठी हनुमान बाहुक पठण करा, रोज 3 दिवस करा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. महत्त्वाच्या कामाच्या अगोदर ओम हनुमतये नमः हा मंत्र म्हणत 2 वेळा श्वास रोखा, तुमच्या जीवनामध्ये यश निश्चित निर्माण होईल. शत्रू त्रास देत असतील तर मंगळवारी हनुमानासमोर लाल मिरची फोडा, परिणाम होताच दिसतो. शनिवारी हनुमानजींसमोर चमेलीचा तेलाचा दिवा लावा, शनी साडेसातीचा प्रभाव कमी होऊन जाईल. आता जे आपण जे उर्वरित उपाय पाहिले ते सर्व जर तुम्ही निरंतर जर शनिवारी नाहीतर मंगळवारी जर रोज तुम्ही करत राहिलात ना, दर वाराला करत राहिलात तर तुमच्या जीवनामध्ये स्थैर्य निर्माण होईल. तुम्ही पाहिलेली स्वप्न सत्यामध्ये उतरतील. आणि हनुमानजीची ही कृपा आहे ना, ती प्रत्येक भक्तावर होत असते, कारण तो भक्त रामाचाच आहे ना. आणि जिथे ज्या भगवंताने ही सृष्टी निर्माण केली त्याचा हा भक्त आहे, आणि त्या भक्ताला प्रसन्न करण्यासाठी आपण जर हे नियमितपणे उपाय केले ना तर हनुमानजींची कृपादृष्टी आहे ती प्रत्येक भक्तावर पडल्याशिवाय राहणार नाही.